उद्या गुरुवार दत्तजयंती विशेष. गाईला ही एक वस्तू खाऊ घाला, सर्व अडचणी दूर, दारिद्र्य संपेल, शत्रू शांत होतील. गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर सर्व अडचणी संपतात. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय पवित्र आणि विशेष आहे, कारण उद्या गुरुवार आणि दत्तजयंतीचा योग. हा दिवस पूर्णपणे शुभ, शक्तिमान आणि सिद्ध दिवस मानला जातो. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय. गाईला ही फक्त एकच वस्तू खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, दारिद्र्य नष्ट होते आणि शत्रूंचा नाश होतो, असे आपल्या गुरु दत्तात्रेयांच्या कृपेने घडते. दत्तजयंती आणि गुरुवारचा महिमा. दत्तजयंती हा दिवस म्हणजे त्रिदेवांचा अवतार दत्तात्रेय यांचा जन्मदिवस. या दिवशी केलेले दान, पुण्य, उपाय, मंत्रजप, सेवा 1000 पट जास्त फळ देतात, असे गुरुचरित्रात आणि अनेक ग्रंथात स्पष्ट सांगितले आहे. गुरुवार म्हणजे दत्तांचा दिवस, ज्ञानाचा दिवस आणि पुण्य वाढवण्याचा दिवस. गुरुवार दत्तजयंती हा योग अतिशय शक्तिशाली मानला जातो. गायीचे महत्त्व. आपल्या धर्मात गाय ही केवळ जनावर नाही, ती धर्म, श्रीहरी आणि दत्तगुरूंचा निवासस्थान मानली जाते. गायीला केलेली सेवा, दान, वंदन सहस्त्रगुणा जास्त फळ देते. ग्रंथ सांगतात, गाईला खाऊ घाला, पाप नष्ट होते. गाय सेवा पुण्य वाढते. गायीचे आशीर्वाद शांती, संपत्ती आणि आरोग्य मिळते. आता महत्त्वाचा प्रश्न, ती एक वस्तू कोणती? उपाय अतिशय सोपा आहे, पण परिणाम अत्यंत प्रभावी. उद्या गुरुवारी गाईला गूळ, चणे खाऊ घाला. गूळ म्हणजे मंगल, सकारात्मकता, प्रेम. चणे म्हणजे संपन्नता, स्वास्थ्य म्हणजे शक्ती. गूळ चणे दत्तगुरूंना अत्यंत प्रिय मानले जातात. हा उपाय करताना मनात एकच भावना ठेवा, दत्तगुरू माझ्या अडचणी दूर करतील. उपाय कसा करायचा? 1. सकाळी स्नान करून गायीसमोर जा. स्वच्छ मन, स्वच्छ कपडे. 2. गाईला गूळ चणे अर्पण करा. हातात गूळ चणे घ्या आणि प्रेमाने गाईला खाऊ घाला. 3. गाईच्या पाठीवर हलक्या हाताने थाप द्या. आशीर्वादाचा स्पर्श मानला जातो. 4. हा छोटा मंत्र म्हणावा. ओम दत्तात्रेयाय विद्महे अत्रेयपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात. 5. मनात एक इच्छा सांगा. गुरुदेव, माझ्या सर्व अडचणी दूर करा, माझ्यावर कृपा ठेव.
6. 1 रुपये, 5 रुपये किंवा हवं तर धान्य दान करा. दान हे कर्म शुद्ध करते. काय फायदे मिळतात? हा उपाय करणाऱ्याच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडतात. अडचणी दूर होऊ लागतात. दारिद्र्य नष्ट होते. व्यवसायात लाभ वाढतो. शत्रूंची भीती संपते. घरात शांती आणि सुख वाढते. दत्तगुरूंची अद्भुत कृपा मिळते. काही लोकांनी तर सांगितले की फक्त एका गुरुवारी केलेल्या उपायानंतर घरात आनंदाचे क्षण येऊ लागले. कुणी हा उपाय करू शकतो? घरात अडचणी असतील, नोकरी मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, भांडण वाद वाढत असतील, मन शांत नसेल, कोणीतरी शत्रू त्रास देत असेल, कोणीही करू शकतो. मुलं, मोठे, वृद्ध, महिला, पुरुष. हा उपाय अगदी सोपा आहे, पण दत्तगुरूंची कृपा मिळवायचा खात्रीशीर मार्ग आहे. उद्या गुरुवारी करा आणि विश्वास ठेवा, गुरु कृपालू असतात. ते तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर करतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रेरणादायी आणि शुभ माहितींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.